शुपर्णखा कुब्जा कशी झाली? श्रीकृष्णांनी शुपर्णखाशी विवाह का केला? त्रेतायुगात जेव्हा शुपर्णखाने प्रभू रामांच्या प्रेमाची इच्छा केली तेव्हा तिची तीव्र भक्ती रूपांतरित झाली आणि द्वापार युगात ती पूर्ण झाली, जेव्हा ती कुब्जाच्या रूपात प्रकट झाली आणि भगवान कृष्णांचा आशीर्वाद प्राप्त करून हे दर्शविते की भगवान त्याच्या भक्तांच्या प्रामाणिक इच्छांना कसे पूर्ण करतात. त्रेतायुगात भगवान राम आणि त्यांचा भाऊ लक्ष्मण हे जंगलात असताना त्यांना रावणाची बहीण शुपर्णखा भेटली. भगवान रामाच्या सौंदर्याकडे आकर्षित झालेल्या शुपर्णखाने स्वतःला एका सुंदर स्त्रीचा वेश धारण केला आणि त्यांचा सहवास शोधत त्यांच्याकडे गेली. तथापि भगवान राम एकपत्नधारी म्हणजेच एक पत्नी पुरुष असल्याने तिला हळुवारपणे नकार दिला आणि तिला लक्ष्मणाकडे निर्देशित केले. लक्ष्मणानेही नकार दिला. नकारामुळे हताश झालेल्या शुपर्णखाने रागाच्या भरात सीतेवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. प्रत्युत्तरादाखल लक्ष्मणाने शुपर्णखाचे कान व नाक कापून सीतेचे रक्षण केले. या घटनेने रावणाने सीतेचे अपहरण करण्याचा घटनांच्या मालिकेचे बीज पेरले आणि शेवटी लंकेच्या महान युद्धात पराभूत झाले. शुपर्णखाचे प्रभू रामांबद्दलचे तीव्र आकर्षण मधुरिया भाव वैवाहिक प्रेम म्हणूनच प्रकट झाले आणि जेव्हा भगवान कृष्णांच्या रूपात अवतरले तेव्हा पुढील युगात टिकून राहिले. द्वापार युगात शुपर्णखाचा कुब्जा म्हणून पुनर्जन्म झाला. ही कुबडी स्त्री जी कंसाची सेवक म्हणून काम करत होती, सुगंधी तेल वाहून नेत होती. कृष्णाने मथुरेत प्रवेश केला तेव्हा त्याला कुब्जाचा सामना करावा लागला, जी कुबड असल्यामुळे शारीरिकदृष्ट्या विकृत झाली होती. तिची विकृती असूनही कुब्जाचा चेहरा सुंदर होता आणि तिच्यात उत्कृष्ट सुगंध होता. कृष्ण तिच्या भक्तीकडे आकर्षित होऊन एक मोहक स्मित करून तिच्याकडे गेले आणि कंसासाठी सुवासिक तेल मागितले. कृष्णाच्या सौंदर्याने आणि दयाळूपणाने भारावून गेलेल्या कुब्जाने त्यांना कोणतीही संकोच न करता तिच्याकडील सर्वोत्तम तेल दिले. कुब्जाने कृष्णाने कुब्जाच्या पायाची बोटे टेकवली आणि आपल्या बोटांनी तिची हनुवटी उचलली. त्यामुळे लगेचच कुब्जाची कुबडी नाहीशी झाली आणि तिचे रूपांतर एका अतिशय सुंदर स्त्रीमध्ये झाले. ही कृती परमेश्वराच्या भौतिक अपूर्णतेच्या पलीकडे पाहण्याचा आणि त्यांच्या भक्ताची आंतरिक भक्ती आणि क्षमता ओळखण्याच्या क्षमतेचे प्रतीक आहे. कुब्जा आता रूपांतरित आणि कृष्णाच्या स्पर्शाने आशीर्वादित दैवी प्रेम आणि पूर्णता अनुभवली. शुपर्णखाचे कुब्जात रूपांतर आणि कृष्णाच्या कृपेने तिची अंतिम पूर्ती ही कथा दैवी प्रेमाचे गहन स्वरूप आणि शुद्ध भक्तीची परिवर्तनीय शक्ती दर्शवते. भक्त या नात्याने परमेश्वराच्या दयाळू कृपेवर प्रामाणिक भक्ती आणि विश्वास जोपासण्याच्या महत्त्वाची आपल्याला आठवण करून दिली जाते. असे म्हणतात की पूर्वजन्मी शुपर्णखा ही इंद्रलोकातील नयनतारा नावाची अप्सरा होती. त्यावेळेस पृथ्वीवर वज्रा नावाचे एक ऋषी घोर तपस्या करत होते. तेव्हा या अप्सरेला ऋषींची तपश्चर्या भंग करायला इंद्रांनी पृथ्वीवर पाठवले होते. मग ऋषींची तपश्चर्या भंग झाल्यावर त्यांनी या अप्सरेला श्राप दिला की तू राक्षसी होशील व त्या अप्सरेला तिनं केलेल्या कृत्याचा पश्चाताप झाला व तिने क्षमा मागितली. मग ऋषींनी तिला सांगितले की राक्षस जन्मात तुला प्रभू श्रीहरींचे दर्शन होईल व ऋषींनी दिलेल्या श्रापमुळे अप्सरा देह त्यागून राक्षस बनली. जेव्हा लक्ष्मण यांनी शुपर्णखाचे नाक आणि कान कापले तेव्हा शुपर्णखाचे ज्ञानाचे चक्षु उघडले आणि तिला जाणवले की ती कोण आहे. तेव्हा प्रभूंचे कार्य पूर्ण करण्यासाठी सहाय्यक बनून प्रभूंच्या हातून खर, दूषण, रावण, कुंभकर्ण, मेघनाथ आदी निशाचरांचा वध झाला आणि प्रभूच्या प्राप्तीसाठी पुष्करजी येथे गेली आणि पाण्यात उभी राहून भगवान शंकरांची आराधना केली. असे पण म्हणतात की रावण वध नंतर शुपर्णखा दैत्यगुरु शुक्राचार्य जवळ जंगलात त्यांच्या आश्रमात राहू लागली.
अशी आख्यायिका आहे की शिव आराधनानंतर भगवान शिव यांनी शूर्पणखाला दर्शन दिले व वरदान दिले की द्वापार युगात जेव्हा श्रीराम हे कृष्ण अवतार घेतील तेव्हा कुब्जा या रूपातले तुझे कुबड प्रभू ठीक करतील आणि तुझे पहिले रूप नयनतारा अप्सरांचे मनमोहक रूप तुला प्रदान करतील. त्यानंतर श्रीकृष्णांनी